हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारे, कलाकार गॉसिप्स या आपल्या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते. आपल्या सोबत आहेत मंगलाष्टक रिटर्न्स या चित्रपटातील सोनल. सगळ्यात आधी तुझं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much.
तुझ्या पात्राविषयी काय सांगशील एकंदरीतच मंगलाष्टक रिटर्न्स या चित्रपटातील?
Mangalashtika returns ही 23 मेला प्रदर्शित होते. सो या फिल्ममध्ये मी ग्रे कॅरेक्टर प्ले करते, विलन, जी की फोडणी घालणारी आहे हिरो हिरोईनमध्ये. जुली फर्नांडिस असं नाव आहे तिचं आणि IT ऑफिसमध्ये काम करणारी मी एक बॉस आहे. सो कशी मी हिरोईनला त्रास देते ते तुम्ही बघालच.
आणि ह्या चित्रपटामध्ये जर आपण पाहिलं तर ही बेसिकली लव्ह स्टोरी आहे. त्याच्यानंतर मग लव्ह स्टोरीची पुढे काय काय होतं ते आम्हाला चित्रपटात पाहायला मिळणारच आहे. वेगवेगळ्या शेड आहेत, म्हणजे कॉलेज लाईफ आहे, त्याच्यानंतर IT मध्ये काम करणारे एक मुलगी आहे, त्याच्यानंतर लग्न आणि त्याच्यानंतर डिवोर्स, म्हणजे अशी पूर्ण चार फेजमध्ये हा मूवी आहे. तर ह्या मूवीमध्ये लव्ह स्टोरी खूप मेन पार्ट आहे आणि आताच आम्हाला असं कळलेलं आहे की ह्या सेटवरच तुमची लव्ह स्टोरी पण झालेली आहे. तर त्याबद्दल काय सांगशील?
नाही, सेटवर अशी लव्ह स्टोरी झालेली नाहीये लव्ह स्टोरी.
मग तुमची पण असे काय पार्ट्स होते का?
पण नाही, असे काहीच पार्ट्स नाही आहेत आमचे. खरं तर आम्ही एकत्र, माझं कास्टिंग समीरने केलं जुलीसाठी, पण फिल्म झाल्यानंतर ड्युरिंग the film process मला माहीत नव्हतं की समीरला मी आवडते वगैरे. फिल्म झाल्यानंतर समीरने, खरं तर समीरने पुढाकार घेतलाच नाही, त्याच्या फॅमिलीने घेतलाय. सो मला तेव्हा कळलं की जेव्हा त्याच्या फॅमिलीकडून विचारण्यात आलं, मग तेव्हा विचार केला की अच्छा ओके ऐसा है क्या, मग लग्न झालं. <laughs>
चित्रपटाचं एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे की चित्रपट रिलीज होते, दुसरं सेंटर ऑफ अट्रॅक्शन हे पण आहे.
हो, अगदीच अगदीच. म्हणजे इथं mangalashtaka returns करता करता इथं मंगलाष्टका पडल्या. <laughs>
तर मग कशी झाली एकंदरीत सुरुवात, काय सांगाल तुम्ही? आम्हाला ऐकायला खूप आवडेल तुमच्याबद्दल, लव्ह स्टोरी बद्दल तुमच्या.
लव्ह स्टोरी
ऑफकोर्स.
नाही, असं काही वेगळं घडलंच नाहीये. फिल्म छान शूट झाली.
मग कधी असा तो पॉइंट होता की हा बाबा आता हा बोलायला पाहिजे?
माझ्यासाठी असं नाही, कारण समीर, मला एकदा क्लिक झालं होतं, मी सेटवर चक्कर येऊन पडले होते आणि मला इमिडिएटली हॉस्पिटलाइज केलं आणि तेव्हा गाडीत जागा नव्हती म्हणून मला नंतर कळलं हे समीर माझी चप्पल हातात घेऊन जिथं हॉस्पिटल होतं त्या अख्ख्या हॉस्पिटलपर्यंत तो पळत पळत आला, रडत रडत लिटरली. आणि त्याच्या एका मैत्रिणीला त्याने फोन केला की सोनलला हा की, आणि मला यातलं काहीच माहीत नव्हतं.
टू लव्ह.
सेकंड डे माझं शूट झालं, संध्याकाळी घरी आल्यानंतर मला तिचा फोन आला की तू बरी आहेस का? म्हटलं तुला कसं कळलं? मग समीरने फोन केला, खूप रडत होता, तिला काय झालं? तर म्हटलं अरे बापरे. मग मला क्लिक झालं की अच्छा ओके, कुठेतरी आहे काहीतरी.
अच्छा, तेव्हा तो पॉइंट क्लिक झाला.
हा, मग मी थोडं ऑब्झर्व करायला सुरुवात केली आणि मग मलाही कुठेतरी समीर आवडायला लागला. मग त्याच्या फॅमिलीनेच पुढाकार घेतला. मग आम्ही पुन्हा विचार केला की खरंच आपण आयुष्य एकत्र काढायचं, फिल्म नाही करायचं, फिल्म झाले. सो आम्ही विचार करून निर्णय घेतला आणि mangalashtaka returns केला.
आता चित्रपटाबद्दल सांग की चित्रपट कसा आहे किंवा चित्रपट लव्ह स्टोरी बेस आहे, लोकांनी, प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा याच्यामध्ये?
फिल्म खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, खूप वेगळा विषय आहे. जसं सध्या तू बघतेस बघ ना समाजात की खूप घटस्फोटाचं प्रमाण खूप जास्त वाढलं आणि कुठल्याही गोष्टीवरून, साधा माझा फोन बघितला किंवा माझा फोनचा पासवर्ड तू सांगितला नाहीस किंवा तू दिला नाही, काहीही क्षुल्लक गोष्टींवरून घटस्फोट होतात. सो त्या रिलेटेड हा विषय आहे. जसं तुम्ही बघाल की घटस्फोट सोहळा जसा लग्नाचा सोहळा करतात तसा घटस्फोट सोहळा केलेला आहे. सो घटस्फोटापर्यंत विषय गेलाय, पण तिथून पुन्हा कसं आपण मागे येतो किंवा कसं येता येईल याविषयीची स्टोरी आहे. सो सगळ्यांनी नक्की आवर्जून बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही कुठेच बोर होणार नाही आणि खूप मज्जा येईल तुम्हाला बघायला. आणि मेन म्हणजे विषय वेगळा आहे, फॅमिलीसोबत तुम्ही बघू शकता. सगळ्या फॅमिलीला घेऊन जावा आणि येत्या 23 मेला तुमच्या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहामध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा.
Mangalashtak returns हा जो चित्रपट आहे, या चित्रपटामध्ये अनेक स्टार मंडळी आहेत, वेगवेगळे सिनियर ऍक्टर्स आहेत, त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान होता. जसं मी म्हणाले की जुली ही IT ऑफिसमधली बॉस आहे. सो मी काम केलं प्रसाद सोबत, प्रसाद दादासोबत आणि जेन्युनली खूप शिकायला मिळालं. खरं तर मला आधी असं वाटलं होतं की अरे बापरे, प्रसाद दादा आहे म्हणजे खूप स्ट्रिक्ट वगैरे असं. स्ट्रिक्ट तो आहे, पण त्याच्या कामाच्या बाबतीत तो प्रचंड स्ट्रिक्ट आहे. पण असं बोलणं चालणं वगैरे एकदम नॉर्मली छान मस्त सीन वगैरे करा, पण मी त्याला इतकं ऑब्झर्व करायचं की किती बारीक बारीक गोष्टी मला त्याच्याकडून शिकता येतील. आणि जो कम्फर्ट झोन दादाने क्रिएट केला होता तो कमाल होता. आणि डेफिनेटली सक्षम आहे माझ्यासोबत IT सेक्शनमध्ये, सक्षम कुलकर्णी, ज्याला तुम्ही आत्तापर्यंत खूप सिम्पल किंवा असा जॉली वगैरे असं बघितलं असेल, पण मंगलाष्टकामध्ये सक्षम तुम्हाला असा वेगळा दिसणार आहे. आणि मजा केली आहे सक्षम, मी खूप मजा केली आम्ही.